マケマケするじゃない? बाजू सरकार अजिलदा आर डिप बाजूक सरकार बाजू सरकार काय तुम्ही मागणी प्रार्थना केली महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी राजकारणात साई चरणी काय प्रार्थना करणार सध्याचे संकट महाराष्ट्रावर सुरू आहे ते दूर व्हावं महाराष्ट्र गुलामगिरी मुक्त व्हावा याच्यापेक्षा वेगळी मागणी आपण काय करू महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी बेरोजगार यांना चांगले दिवस येण्यासाठी या राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं सर शिर्डी लोकसभेसाठी जर विचार केला तर ठाकरे गटाकडे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे कसरत यावेळेस करावं त्यात ती जागा काँग्रेसही मागणी करते काय कसं याचं तिढच होते बघा शिवसेनेकडे तुम्ही ज्याला गट वगैरे म्हणता जसं का आम्ही मानत नाही शिवसेना एकनाथ शिंदे कुठे गेलो होते शिवसेना स्थापन करायला हा पंचावन्न वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेना स्थापन केली बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे गोधडीमध्ये असतील पण शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे आपण म्हणता त्याप्रमाणे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढते याचा अर्थ मूळ शिवसेनेकडे जी ताकद आहे ती काय आहे आणि जिंकण्याची क्षमता किती आहे हे सगळ्यांना माहिती आहे नगर, नगर दक्षिणे ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे नगर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि अजून तरी त्या जागेसंदर्भात बदली संदर्भात काही चर्चा अद्याप झालेली नाही पण शंकरराव गडा हे त्या जागेसाठी एक प्रबळ आणि योग्य मैदान आहे वंचित बहुजन लेकर तनातनी तो चल रही है महाविकास किसने किस कहा तनातनी तो चल रही है कांग्रेस अभी भी तैयार नहीं है तो खा, खा, आपके पास गलत जानकारी है शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस और कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी ये मिलकर महाविकास आघाड़ी बन गई है वंचित बहुजन आघाड़ी हमारा हिस्सा है महाविकास आघाड़ी का असं आहे तुम की तुमचे जे ट्रायब्युनल म्हणून जी नेमणूक केलेली आहे सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांची ते विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर न्यायदानाची जबाबदारी आहे ते सोकॉल न्यायमूर्ती मुख्यमंत्र्यांकडे काल गेले बंद दरात चर्चा केली न्यायमूर्ती फुटताना दिसतोय न्यायमूर्ती आरोपी कडे जाऊन चहा प्यायला लागले तर तुम्ही काय अपेक्षा करता एन्टी टीव्ही काय आहे ती राष्ट्रीय दूध विकास संस्था आहे आणि ती पुनर्जीवित करण्याचं काम जे आहे ते दूध संघाचं करत असते माहित तुम्ही इतके वर्ष का इथे काय डोक्यावरचे केस उठत होता महानंदा महानंद ही महाराष्ट्राच्या दुग्धविकास क्षेत्रातलं किंवा त्या दुग्ध क्षेत्रातलं एक महत्त्वाची संस्था आहे सरकारी संस्था आहे तुम्हाला ती चालवता आली नाही म्हणून तुम्हाला त्या राष्ट्रीय संस्थेकडे देण्याची वेळ आली पाच पाच सहा सहा महिने लोकांचे पगार नाही उत्पादनं घटलेली आहेत वितरण कमी झालेलं आहे याला जबाबदार कोण तुम्ही तुमच्या खाजगी डेरा व्यवस्थित चालवता आणि सरकारची जी संस्था आहे ती तुम्ही चालवत नाही कारण तुम्हाला सत्तावीस एकर जमीन जी आहे महानंदची मुंबईतली त्याच्यावर काही लोकांचा डोळा आहे माझं मिस्टर परजणे यांच्याविषयी माझं काय टीका करण्याचं कारण नाही आहे पण महानंद ही महाराष्ट्राची एक संस्था आहे सहकार क्षेत्रात ती आमच्या राज्याच्या हातातच राहिला पाहिजे या राज्यातला उद्योग प्रत्येक संस्था जो गुजरात कडे जायला लागले तर महाराष्ट्राचं कसं होणार बिहार की बात शासन आपल्या दारी जो कार्यक्रम आहे त्याची शेतपत्र काढवी केली त्यावर अंत योग्य आहे शासन आपल्या दारी आणि त्यानिमित्तानं होणारा वारेमाप खर्च हा या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे एवढंच मी सांगतो म्हणतात की लवासाची पहिले शेतपुत्र काढले ते मस्त ते मंत्री सर शेवटचा प्रश्न दोन हजार एकोणावीस ला पाठी कट्यार का घुसली हे नाटक झालं त्यामुळे आम्हाला दोन हजार बावीस ला नवीन नाटक करावं लागलं असं फडणवीस काल नाट्य संमेलनात म्हणाले त्यांचं नाटक लवकरच पडतंय आहे त्यांचं जे नाटक आहे जे नवीन सुरू केलंय ते लवकरच पडणार आहे साप कोसळणार आहे